दुर्गा टेकडीला आग लागली नसून लावण्यात आली. सदर प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशीची मागणी माजी मंत्री सुबोध सावजी. लोणार दिनांक बारा मार्च रोजी दोनशे एकर जमिनीमध्ये असलेल्या वनराईला आग लागली नसून सदर आग लावली गेल्याचा आरोप माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केला असून सदर दुर्गा टेकडीवर काही राजकीय व्यक्ती अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहे. यामुळे या टेकडीला आग लागली नसून लावण्यात आली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी सीआयडी मार्फत करण्यात यावी अशी मागणी सुबोध सावजी यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून लोणार शहरातील दुर्गा टेकडीचे जतन व संवर्धन केले. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण होऊ दिले नाही, हे कुंडलिकराव मापारी यांनी केले. त्यामुळे दुर्गा टेकडीला निसर्गाचे स्वरूप आले. हिरवेगार अशा दुर्गा टेकडीमुळे लोणारच्या सौंदर्यामध्ये मोठी भर पडली. परंतु दुर्गा टेकडीचे जतन करणारे कुंडलिकदादा यांचा स्वर्गवास होत नाही तोच या दुर्गा टेकडीला आग लागते, ही बाब गंभीर आहे. दुर्गा टेकडीवर अतिक्रमण करण्याच्या हेतूने सदर आग लावण्यात आली असून यामध्ये पन्नास लाख रुपयांचा मोठा घोटाळा असल्याचा सुद्धा आरोप सुबोध सावजी यांनी केला. सदर दुर्गा टेकडीवर अतिक्रमण करण्याचा काही राजकीयांचा डाव आहे. दुर्गा टेकडीला आग लागली त्यावेळेस जिल्हाधिकारी हे लोणार येथेच होते, परंतु त्यांनी फक्त सदर आग यापुढे लागता कामा नये असे आदेश दिले. त्यांनी सदर आगीस कारणीभूत असणाऱ्यांची कोणत्याही प्रकारची चौकशी करण्याचे आदेश न देता थातुरमातुर उत्तर देऊन काढता पाय घेतला. असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. सदर प्रकरण हे मोठे असून या प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी करून दोषींवर कार्यवाही करण्याची मागणी सुबोध सावजी यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली आहे. वृत्तसंकलन प्रणव वराडे, लोणार, बुलढाणा.
मी उभे आहो लोणारच्या दुर्गा टेकडीवर. या दुर्गा टेकडीला बारा मार्च रोजी दुपारी बारा वाजता आग लागली. ही आग एवढी मोठी लागली की पूर्ण जंगल जळालं. यावर टेकडीवर पुंडलिक दादा मापारी तीस पस्तीस वर्ष होते रात्रंदिवस, परंतु इथे एकही झाड तोडलं गेलं नाही, अतिक्रमण झालं नाही किंवा कुठे जाळपोळ झाली नाही. मग पुंडलिक दादा वारल्यानंतर लगेचच महिना दोन तीन महिन्यात ही आग लागते कशी? सर्व दूर चर्चा अशी आहे की लोणार नगर परिषदजवळ कचरा उचलायला घंटागाड्या असताना घंटागाड्याचा वापर न करता त्यांनी इथे दुपारी बारा वाजता जाळपोळ केली आणि ही आग लागली. या संदर्भात मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणजे नगरविकास मंत्री, त्याचप्रमाणे महसूल मंत्री बावनकुळेजी आणि वनमंत्री नाईकजी यांना पत्र दिलं की ही आग लावण्याच्या मागे पन्नास लाख रुपयाची देवाणघेवाण झालेली आहे, कारण जिल्ह्यातले जे मोठे लोक आहे यांना इथे अतिक्रमण करायचं आहे, ही जमीन हडपायची आहे, तरी पण याची चौकशी सी I D मार्फत करण्यात यावी आणि इथे कोणाचं अतिक्रमण होऊ देऊ नये याची दक्षता शासनाने घ्यावी करता हे पत्र मी शासनाला.